नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उद्या आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसाचा सिलसिला आता कमी होण्याच्या मार्गावर आहे. तसेच राज्यातील काही भागातील पाऊस आता पूर्णपणे बंद सुद्धा झालेला आहे, थांबलेला आहे. तसेच सात नोव्हेंबर पासून राज्यातील पाऊस कायमचा रजेवर जाणार आहे. त्यानंतर आपल्याला राज्यात कोणत्याच भागात पाऊस पाहायला मिळणार नाही. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पण सहा नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर पासून राज्यात मोठ्या प्रमाणात थंडीला सुरुवात होणार आहे. ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, सात नोव्हेंबर, आठ नोव्हेंबर, नऊ नोव्हेंबर, अकरा आणि बारा नोव्हेंबर पासून एवढी थंडी वाढणार आहे की प्रत्येकाला स्वेटर घालावे लागतील, एवढी थंडी आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळेल. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला भाग बदलत थंडीला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये जास्त करून थंडी आपल्याला खानदेशच्या भागापासून सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या भागात थोड्या प्रमाणात थंडी राहणार आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ या भागात थंडीला चांगलाच जोर राहणार आहे. तर या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात धुके सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर दहा नोव्हेंबर पासून या परिसरात सर्वांना स्वेटर घालावे लागतील एवढी थंडी आपल्याला या परिसरात पाहायला मिळेल. तसेच विदर्भात अकोट, अचलपूर, अमरावती, तेल्हारा, बुलढाणा, खामगाव या परिसरात थंडीची लाट सात नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर पासून या विदर्भाच्या भागात पाहायला मिळेल. तर नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट व तसेच इतरही आसपासच्या परिसरात थंडी थोड्या प्रमाणात कमी राहणार आहे. तर यातील चंद्रपूर, गडचिरोली या परिसरात संपूर्ण भागापेक्षा थंडी जास्त पाहायला मिळेल. तर उद्याच्या दरम्यान या भागात ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळू शकते. त्याचप्रमाणे मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये आपल्याला हलक्या प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही भागात विखुरलेल्या स्वरूपात पाऊस सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. यामध्ये एकंदरीत पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर व इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला दुपारनंतर हलक्या प्रमाणात वातावरण ढगाळ पाहायला मिळेल. तर यातील काही परिसरात हलक्या पावसाच्या सरी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. मात्र आठ नोव्हेंबर नंतर या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात थंडीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात उद्या म्हणजेच पाच नोव्हेंबर रोजी ढगाळ वातावरण असणार आहे. तर काही भागात वातावरण कोरडे असणार आहे. यामध्ये एकंदरीत पाहिले असता सांगली, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर, सोलापूर, करमाळा, कर्जत या परिसरात वातावरण ढगाळ राहणार आहे. तर यातील मोजक्या भागात हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तर उर्वरित भागात पुणे, खेड, सासवड, बारामती, दौंड, अहिल्यानगर या भागातील वातावरण हे कोरडे दमट असणार आहे. या संपूर्ण भागात थंडीला आठ नोव्हेंबर पासून सुरुवात होणार आहे. मित्रांनो, पुढे कोकण किनारपट्ट्यामध्ये पाहिले असता आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. तर काही भागात वातावरण हे ढगाळ असणार आहे. या परिसरात थंडीला थोडी उशिरा सुरुवात होणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, वातावरण पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला हलक्या पावसाच्या सरी भाग बदलत पाहायला मिळतील.
तर यातील बहुतांश भागात वातावरण हे दमट असणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.